कराड नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक सहा मधील अधिकृत उमेदवार सुनिल व्हावळ व शारदा माने यांनी प्रभागामध्ये प्रचाराचा धडाका लावला आहे. सुनिल व्हावळ व शारदा माने यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक सहा मध्ये महिलांच्या प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या रॅलीची सुरुवात कमानी मारुती मंदिरापासून झाली. यानंतर मंडई परिसर तसेच सोमवार पेठेसह संपूर्ण प्रभागामधून ही महिला रॅली काढण्यात आली. प्रभाग क्रमांक सहा मधील व्यापारी, नागरिक तसेच युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक काम करणार असून प्रभाग क्रमांक सहा मधील मतदारांनी मला सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन सुनिल व्हावळ यांनी केलं.